महाराष्ट्राचे आराध्य दैवत आई तुळजा भवानी आणि ज्यांच्या करिता आपण सर्वजण जमा झालो आहोत असे धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार आणि पुन्हा एकदा खासदार असे परमनंट खासदार ओमराजे निंबाळकर, त्याचबरोबर त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे आणि मतदारसंघामध्ये सुद्धा आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये चाळीस खोके गेले त्यावेळेस ते स्वतः टिकून राहिले आणि त्यांनी आपली निष्ठा पणाला लावून दाखवली असे आमदार कैलासदादा पाटील, त्याचबरोबर निवृत्ती अण्णा बांदल, माझा मित्र सहकारी सरपंच, की त्यांनी एखादं काम हातात घेतलं, माझ्या पहिल्या किंवा दोन्ही निवडणुकींना तो स्वतः त्याच्या मित्रपरिवार घेऊन प्रचार करायचा असा सोळवाडीचा सरपंच माननीय अशोक शिंदे, त्याचबरोबर आमचे समन्वयक स्वप्नील कुंजीर, त्याचबरोबर आता ज्यांचं आगमन झालं असे शिवसेनेचे उपशहर प्रमुख समीर अण्णा तुपे, आता ज्यांनी भाषण केलं भारतीय जनता पार्टीचे म्हणून सत्यवान सुरोसे, त्याचबरोबर आमचे विभाग प्रमुख माननीय दत्ता कवळे, स्वप्नील वसवे, किरण ज्यांनी हा कार्यक्रम आयोजन केला किरण जाधव, त्याचबरोबर सोमनाथ तात्या तुपे, इकडे कोंडवेचे महेश टेळे ज्यांनी चांगलं आम्हाला सुद्धा त्यांचं मार्गदर्शन कधी कधी चांगल्या प्रकारे मिळतं, त्याचबरोबर आमचे ज्येष्ठ निवृत्ती निवृत्ती अण्णा बांदल आणि ननवरे काका व आपण सर्वजण, ज्यामध्ये तुम्हाला मी आवाहन करतो, आव्हान नाही आवाहन, की आपल्याकडे आता सात तारखेला निवडणूक आहे, वेळ कमी आहे. दादांना त्यांचा मतदारसंघ खूप मोठा आहे, मी बघितलं प्रत्येक वेळेस बघतोय व्हॉट्सअप फेसबुक सारखं गाव बैठका चालू आहे, त्यांना वेळ नसताना सुद्धा तुमच्या आमच्यासाठी त्यांनी वेळ काढला. म्हणून आपण पण ज्या दिवशी सात तारखेला मतदान आहे तुम्ही सहा तारखेलाच निघा. ज्यांना जायची व्यवस्था नसेल माझ्याकडं मला सांगा, सहा तारखेला तुम्हाला मी माझ्यातर्फे लक्झरी दोन बसची व्यवस्था करतो. तुम्ही माझा नंबर घ्या, नव्याण्णव बावीस चौऱ्याहत्तर अठ्ठावन्न सत्तावीस, विजय देशमुख.